कि जिसके पास पैसा है वो राजा है, जिसके पास पैसा नहीं वो राजू है.
हे सगळं घडलं तेव्हा तो जीवनाच्या खूप निराशा जगत होता, हताश होता. मित्राने तो इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड केला आणि तो रातोरात फेमस झाला. एका व्हिडिओने त्याचं संपूर्ण आयुष्यच बदललं. गाण्याची सगळ्यात मोठी टी सिरीज कंपनीने त्याला सोनू निगमबरोबर गाणं गाण्याची संधी दिली. हो, आपण त्याच्याच विषयी बोलतोय. व्हिडिओ स्क्रोल केल्यानंतर दुसरी किंवा तिसरीच रील असते, दिल पे लगाई छुरिया. त्याचं नाव राजू भट्ट उर्फ Raju kalakar. या रीलने पूर्ण सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलाय. पण या गाण्यामागची गोष्ट जितकी सुरेल आहे तितकीच हृदयस्पर्शी आहे. त्याचं झालं असं, बायको माहेरी निघून गेली कारण अंगावर होतं भरमसाठ कर्ज. बायको म्हणाली, कर्ज फेडा तरच मी घरी परत येईन. अशा निराश अवस्थेत त्याने दोन तुटलेले दगड हातात घेऊन दिल पे लगाई छुरिया हे गाणं गायलं आणि त्याच्या Rajan kali या मित्राने तो व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पोस्ट केला आणि रातोरात त्याला एवढी प्रसिद्धी मिळाली की सोनू निगमसारख्या गायकाबरोबर त्याला गाण्याची संधी मिळाली. कोणाची वेळ कधी बदलेल सांगता येत नाही, पण त्याच्यातल्या या छुप्या कलेनं त्याला एवढ्या उंचीवर नेलं की त्याला कोणाच्याच ओळखीची गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवा, नैराश्याच्या काळात देखील संयम ठेवला पाहिजे. नशीब उजळेल, पण त्याला प्रयत्नाची जोड पाहिजे.